तर आता मॅप्रो गार्डनमध्ये शॉपिंगला आलो आपण. हो, हमारे यंग लोग चे गाईड गाईड इथे गाईड करतायत लोकांना. Sir sir madam sorry madam, इथे काय काय प्रोडक्ट आहे तुम्हाला काय माहिती आहे का? आमचे व्लॉगर्स व्लॉग करण्याच्या परिस्थितीत नाही आहेत, फक्त चेहऱ्याचा भाग सोडून बाकी सगळं अवयव पॅक झालेलं आहे. ओके, तर रात्रीचे एक वाजलेले आहेत, अजून नाही एक वाजले, एकला दहा मिनटं आहेत आणि आम्ही चाललो आहोत परत tuljabhavani मंदिरात दर्शनाला. ओके, चला आता आपण आपला आलो आहोत मॅप्रो गार्डन. हॅलो, मॅप्रो गार्डनमध्ये आलो आहोत. फेवरेट डेस्टिनेशन आहे आमच्या निकिताबाईंचं.
येस.
आता इकडे खूप चेंजेस झाले तर तिकडे फलेरो रेन काय काय तरी खेळायला, फलेरो चॉकलेटचं काहीतरी मस्त, फलेरो रेन, फलेरो चॉकलेट्स आहेत.
आता काय मस्त फिरू.
वरती काहीतरी रेस्टॉरंट आहे. खूप सारे चेंजेस केलेत. तर आता आपण एक्स तर आपण आता एक्सप्लोअर करूया पूर्ण मॅप्रो गार्डन. चलो,
सो आपण मॅप्रो गार्डनला आलेलो आहोत. जसं की सगळ्यांना माहिती आहे की मॅप्रो गार्डन हे आपल्याला फोटो सेशनसाठी प्रसिद्ध आहे. तिथे रेस्टॉरंट आहे, आपण स्नॅकिंग करू शकतो. वेगवेगळ्या प्रकारचे झाडं आहेत, ती तुम्हाला ब- बघायला भेटतील. खूप सारी झाडं तिथे माझ्या मागे बघू शकता, इथे आहेत, वरती लावलेली आहेत. आणि शॉपिंगसाठी पण खूप छान आहे. वेगवेगळ्या प्रकारचे जेलीज, जे टॉफीज भेटतात फलेरोचे वगैरे, ते पण खूप आहेत इथे. इथे हे रेस्टॉरंट आहे. इथे जी फेमस स्ट्रॉबेरी क्रीम आहे ती भेटते. छान प्रेझेंटेबल मस्त देतात. दोनदा खाल्ली आम्ही, मस्त लागते. स्नॅकिंग आहे तिथे, वरती शॉपिंगसाठी आहे. इथे वेगवेगळी झाडं आहेत. चांगला मोठा सिटिंग एरिया इथे.
सगळे तिकडेच आहेत,
अरे पप्पांना त्यांना काय दिलं?
ते नाही खात, ते जेवणारच. चला तर आता मॅप्रो गार्डनमध्ये शॉपिंगला आलो आपण. हो, हमारे यंग लोग मॅप्रो गार्डनमध्ये जे काय मॅप्रोचे प्रोडक्ट अवेलेबल आहेत, जे खूप प्रमाणात आहेत, ते आता आम्ही शॉपिंग करणार. आणि खूप प्रमाणात शॉपिंग करणारे लोक आलेत आमच्याकडे सोबत, जोरात शॉपिंग होणार आहे. चल बघूया आपली फॅमिली काय काय शॉपिंग करते. आमचे गाईड गाईड इथे गाईड करतायत लोकांना. Sir sir madam sorry madam, इथे काय काय प्रोडक्ट आहे तुम्हाला काय माहिती आहे का?
खूप सारे मॅप्रोचे प्रोडक्ट आहेत.
काय पुसकी माहिती दिलात. <laughs> हां,
तुम्हाला माहिती, मी फलेरो ग्रीन रेन मध्ये मी एवढे सगळे चॉकलेट्स घेतले. दिसत नसतील,
शो अस शो अस ओपन करून. ओके, टाय केलंय, ठीक आहे.
बसमध्ये दाखवू.
ओके, आपण आपल्या आता रूमवरती आलो आहे आणि आज खूप थंडी आहे, कालच्यापेक्षाही जास्त थंडी आहे. तुम्ही पाहू शकता आज आमचे व्लॉगर्स व्लॉग करण्याच्या परिस्थितीत नाही आहेत. फक्त चेहऱ्याचा भाग सोडून बाकी सगळं अवयव पॅक झालेला आहे. तर शेकोटीला बसलो आम्ही आता. विनू, तसे फक्त अठरापैकी चार जण शेकोटीला आलेत, बाकी सगळे थंडीने कुडकुडून झोपलेत. चांगली चादर बिदर सगळं ओढून. आता आपण पण शेकोटी घेऊया आणि जेवून गुडूप होऊया.
नाही, रूम मध्ये नाहीच वाटत. रूम मध्ये आता गेलात ना.
चला. Okay, good morning, day three. आणि एवढी भूक लागली की ब्लॉगच्या आधी आम्ही नाश्ता चालू केला. बघा, नाश्ता संपत आला आमचा. आता पटापट नाश्ता करून आपण तुळजापूरला निघणार आहोत. आपलं बॅग सगळे पॅक आहेत, ड्रायव्हर रेडी आहेत. पटापट नाश्ता झाला ड्रायव्हर काकांचा पण की आपण निघू tuljapur. सो नाश्ता संपवूया पटापट. नाश्ता छान आहे, पावभाजी, शिरा आणि चहा कॉफी. सो नाश्ता संपवून आपण पटापट निघूया. बाय.
तर आपण mahabaleshwarला दोन दिवस राहून आपण चेकआउट केला हॉटेलमधून आपल्या आणि आपण निघालेलो आहोत आता तुळजापूरला भवानी मातेचं दर्शन घ्यायला. सो इथून आता सहा तासाचा प्रवास आहे mahabaleshwar टू tuljapur, सहा सात तासाचा आहे. सो संध्याकाळी पोहोचून आपण देवीचं दर्शन घेणार आहोत. इथे बसलेले आहेत बसमध्ये, ऑल सेट सगळे. मॅप्रो गार्डन इथे.
तर आता आपण आलोय पंढरपूर सोलापूर हायवेला. आता थांबलोय गाडी. हॉटेल गरुड म्हणून आहे, तर जेवायला आपले सगळी मंडळी थांबले, जेव मंडळी उतरत आहेत. पटापट अर्ध्या तासात आपण जेवून घेऊ, कारण आपल्याला सहा वाजता तिकडे टच व्हायचं आहे आणि सात ते आठ आपला अभिषेकचा टाईम आहे. तर अडीच तासात आपल्याला गाठायचं आहे. अजून दीडशे किलोमीटर बाकी आहे tuljapur. पटापट जे काय जेवायला थाळी वगैरे पटापट जेवून घेऊया. चलो.
तर आपण कुठला हायवे आहे हा?
पंढरपूर हायवे, पुणे पंढरपूर.
ओके, तर आपण पुणे पंढरपूर हायवेला थांबून या हॉटेलमध्ये अर्धे जण म्हणजे बरेच जण आज जेवत आहेत. माझं आणि अविनाश झालं, सो आम्ही बाहेर आलोय. सो इथे आमचं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. आता निघू, आपली बस इथे उभी आहे.
सो जेवण झालं की तरी अजून अविनाश बोलतोय की इथून अडीच तासाचा प्रवास आहे तुळजापूरपर्यंत आणि सातला आपल्याला काही करून मंदिरात हजर राहायचं आहे, कारण आपण जे म्हणजे जे जे तुळजापूरला दरवर्षी जातात त्यांना माहीत असेल की अभिषेक गाभाऱ्यात जाऊन जो करायचा असतो त्याच्यासाठी ऑलरेडी प्री बुकिंग असते. सो ती प्री बुकिंग आम्ही यावर्षी केलेली आहे. मागच्या वर्षी आम्हाला माहीत नव्हतं, सो आम्ही लाईन लावून गेलो होतो. आता गाभाऱ्यात दर्शनासाठी प्री बुकिंग असते, ती आम्ही ऑलरेडी केली आहे वीस पंचवीस दिवसा अगोदरच. सो प्री बुकिंग केलेल्यांनी एक तास म्हणजे स्लॉट्स असतात वेगवेगळे. सो आमचा स्लॉट आहे सात ते नऊचा स्लॉट आहे. तो सात ते नऊच्या वेळेत कधी पण आपल्याला म्हणजे पाच पाच का सहा सहा जणांचे ग्रुप करून आत गाभाऱ्यात आपल्याला अभिषेक करायचा असेल, देवीसमोर खण नारळाची ओटी भरायची असेल तर त्याच्यासाठी ती प्री प्रूफ प्री बुकिंग असते. सो आम्हाला काही करून सात वाजता देवळात हजर राहायचं आहे आणि इथून अडीच तास आहे अजून आणि आता वाजले चार. सो बघूया फास्ट करायचा प्रयत्न करतोय. सो भेटूया तुळजापूरला.
आपण निघालोय तुळजापूर रोडला, जरा पेट्रोल आणि एअर भरायला थांबलो होतो. Back to road.
त्याच्यात कमी होतं, कळत होतं गाडी फटका मारत होती ना.
बसले तिथे.
नाही, फटका मारतो चालवताना.
तर आपण सहा तासांचा प्रवास करून mahabaleshwar हून थेट आलेलो आहोत सगळे तुळजापूर तुळजापूरला भवानी मातेचं दर्शन घ्यायला. मंदिर इथे हा आधी पण आलेलो, हे दुसरं वर्ष आहे आपलं.
कधी पण आलेलो आपण.
सो हे समोर तुम्ही मंदिर बघू शकता, लिहिलेलं आहे श्री तुळजाभवानी मंदिर. आता आम्हाला सात वाजता आत जायचंय, सात वाजले आहेत. सो पटापट जातोय. मागून बाकीचे लोक चालत येतात ते सगळेजण. आत ऑफकोर्स व्हिडिओग्राफी वगैरे अलाउड नसणार आहे. सो आम्ही जाऊन मस्त असं दर्शन घेऊन येतो देवीचं. Bye bye. सुंदर अशी लाईट केलेली आहे देवीच्या मंदिराला. देवीची वेगवेगळी रूपं आहेत, त्यांचे चित्र आहे पूर्ण लाइटिंगमध्ये.
चला तर आता आपण मंदिरात ऑलमोस्ट आलेलो आहोत. त्यांना
घेऊ ना काय.
समोरच आहे tuljabhavani मंदिर आहे आणि आपण अभिषेक या लाईनीच्या आता ऑलमोस्ट गेटच्या समोरच आहोत. तर हा ब्रिज पार केला की आपण मंदिरात एंट्री करणार. खूप वेळ झाला आज, पण दर्शन घ्यायचं आहे देवीचं तर तेवढे तर कष्ट घ्यावे लागतील. ते आमची सगळी फॅमिली लाईनीमध्ये. ए हात दाखव. सगळे आता आम्ही लाईनीत उभे आहोत.
हाय, हॅलो, हाय.
मोठाणे बोला आणि
आम्ही ते ट्राय केलेलं काहीतरी होतं, ते होतं चिंतामणी सुखनावती.
बॅक कॅमेरा.
त्याच्यामध्ये मला अम, प्रयत्न करावा प्रयत्न करावा लागेल. आणि मला हा गेलं तर हा, लेफ्ट मध्ये गेलं तर नाही.
विश मागायची.
घेऊ मी
हा हा बोलला, याचं राईट मध्ये गेलेलं. माझं हा झालं.
आता ऐका माझं, या तिकडे तुम्हाला पण. मी आता हा चिंतामणी दगडाचा होकार नकार, आम्ही अथर्वला होकार आलाय आणि निकित अद्विताला नकार आलाय किंवा मलाही होकार आलाय, पण स्थिर आलाय, स्थिर आलाय, हा स्थिर आलाय, नकार नाही आला.
हा भेटलं. नाही, नकार नाही, प्रयत्न. ती
तर असं आहे की, की तुला होकार आला किंवा ह्याला स्थिर आलं असं काही नाहीये. आपल्याला प्रयत्न हे सगळ्यांनाच करायचे आहेत. घरात बसून देवी आई काही देणार नाहीये, म्हणजे प्रयत्न हे करायचेच आहेत. ओके, तर असं मायूस नाही व्हायचं. देवी आईने तुला प्रयत्न करायला सांगितले तर ते प्रयत्नही झालेच पाहिजेत सगळ्यांनी. त्याला होकार असेल तरी प्रयत्न करा झाले पाहिजेत. त्यामुळे देवी आईने फक्त एक सकारात्मक ऊर्जा दिली आहे दोघांमध्ये, तर या ऊर्जेचा वापर करायचा. ओके, कोणी मायूस कोणी नाराज व्हायचं नाही. चला भवानी माते की.
जय.
दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय हमाल घेऊन, हमाल घेऊन चाललोय आम्ही.
हमाल हमालगिरी करायला चालू.
हमाल पुढे हमाल, मागे हमाल, हमाल घेऊन चाललो मी बॅग आणायला. यंग होना गुन्हा है क्या?
दिवस चालूच असतात रात्रभर दुकानं.
नाही नाही, बंद होतील आता.
होतील बंद.
मस्त रात्री तुळजापूरला फिर चालत फिरतोय आम्ही. असं दिवसभर जरी असेल ना खूप मस्त वाटेल, कमी गर्दी. आता बघू, सकाळी आमचा एक प्रयत्न आहे, जो जो उठेल तो सकाळी येऊन दर्शन घेईल. तर चला इथून आहे, इथून. ओके, तर रात्रीचे एक वाजलेले आहेत, अजून नाही एक वाजले, एकला दहा मिनटं आहेत आणि आम्ही चाललो आहोत परत tuljabhavani मंदिरात दर्शनाला. पण लेट झालो होतो तसं काय नाही, पण असंच आम्ही रात्री जेवल्यानंतर जेवल्या बारा वाजले, सव्वा बाराला मी असंच फेरफटका मारायला गेलो तर तिकडून संस्थानाची माणसं होती, त्यांच्याकडून कळलं की मंगळवार, शुक्रवार आणि आजचा रविवार आहे, रात्री एक वाजता tuljabhavani मंदिर ओपन होतं. तर आता आम्ही सगळे भाविक, अजूनही आमच्यावर आमची मंडळी येते,
इथं अजून डोकं पण तोंड पण नाही धुतलंय.
मी पण नाही धुतलंय.
मी पण.
हो हो काय धुतलंय.
धुतलंयच तू.
आमचे भाविक सगळे आता आम्ही दर्शनाला जाणार आहे. तर बघूया आता कोण कोण येतोय. आम्ही तिघं तर खाली आलो आहोत. तीन वाजता वाराही मस्त आहे, थंड आहे, बघू.
हो, थंड आहे आता.
आणि बहुतेक tuljabhavani मातेच्या मंदिरात मनात काहीतरी असेल की मगाशी तुम्हाला नीट नाही
ते छत हलतंय तिकडे.
येस
दर्शन झालं तर आता या, तुम्हाला नीट दर्शन मिळेल.
येस,
सो चलो दर्शन घेऊ.
चलो.
बरोबर, म्हणजे खरंच.
चला तर आता आपण मंदिराच्या राजे शहाजी महाद्वाराजवळ आलोय आणि ही बघा आपली मंडळी जी एन्थुजियास्टिक रात्री एक वाजता आले दर्शनाला.
मी पण आहे
ये चलो.
Fully excited.
ओहो, मी टू.
तर आम्ही आता गेटमधून एंट्री केली आहे आणि इथे लोक दर्शन घेऊन आली. आता एकला दहा मिनटं आहेत, अजून एकला दहा मिनटं आहेत आणि लोक त्याआधीच दर्शन घेऊन आली. म्हणजे किती लवकर दर्शन होतं. म्हणजे ज्यांना दर्शन नाही मिळालं त्यांना रात्री एक वाजता ट्राय करू शकता. मंगळवार, शुक्रवार आणि रविवार जो आपल्या देवीचा वार आहे, सकाळी एक वाजता.
सकाळी रे.
सकाळचे आपल्यासाठी सकाळचा एक वाजला, दुपारचा नाही आहे. अजिता कसं वाटतं एक वाजता वर्ष दर्शनाला चाललोयस?
खूप छान.
चलो let's go let's go. <laughs> कसं झालं दर्शन? मगाशी नाराज झालेले लोक, कसं वाटलं दर्शन? कसं वाटलं दर्शन?
मस्त एकदम, खूप जवळ.
ना आली बंदी आईला भेटलं. आता कसं डोळे भरून बघायला भेटलं दर्शन.
हो खरंच,
<laughs> कसं वाटलं?
मग अशी काहीच कळत नव्हतं का.
ओके, तर आता आपण गोमुखामध्ये मस्त पाणी येत आहे थंडगार आणि आमचे मंडळीपैकी अद्विता आले आहे, अथर्व आलाय, समोरच शंकर भगवानाची पिंडही आहे. मस्त असं वातावरण वाटतंय. गोमुख तीर्थ, हो पिऊ शकतो, तीर्थ आहे ते. असं नाही आता नाही, ओंजळीत पकड, ओंजळीत. हो, भवानी माते की जय. चल.